श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता आपण भरपूर वेळा बघितलं असेल की काही महिला पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात. मग आपल्याला देखील वाटत असते की ही पूजा करावी, पण ही पूजा का करावी, तसेच कशी करावी, तसेच ही पूजा केल्यामुळे नक्की काय होतं, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. अगदी तुम्ही घरच्या घरी देखील सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला करू शकता. मग ती कशी करावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. जन्म मृत्यू देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याचे काम जबाबदारी भगवान विष्णूंवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान श्री शंकरांच्या स्थानी असते. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी देखील केला जातो. आपल्या घरात अन्न पुरेसे न पडणे, अनेक आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन समाधान न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते खूप लवकर संपणे, घरातील पैसा हा अनेक व्यर्थ असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला तर त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होत राहणे, तसेच मुलांची देखील प्रगती न होणे, मुलांना नोकरी न मिळणे, विवाह जुळून न येणे किंवा इतरही काही अडचणी असतील, अगदी संतान प्राप्ती होत नसेल, अशा सर्व समस्यांसाठी सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा सल्ला दिला जातो. सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे सर्व प्रश्न सुटलेले असतात. अगदी तुम्हाला बारा पौर्णिमा देखील शक्य नसेल तर तुम्ही एक संकल्प करा, अगदी पाच किंवा सात पौर्णिमा देखील तुम्ही सत्यनारायण पूजा नक्कीच तुमच्या घरामध्ये करू शकता. अत्यंत साधी आणि सोपी पद्धत आहे. जुनी मंडळी अशी म्हणतात की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही, कारण विकतचे आणलेले धान्य आपल्याला घरी आणल्यानंतर आपण ते खाल्ल्यानं जाणकार मंडळी असे म्हणत असत की जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावरती किती वाईट परिणाम करू शकतात हे लक्षात येते. घरातील माणसे हे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य तसेच पैसा पुरे न पडणे या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा याच्यासाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजून घेतला तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा धन धान्य पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते, त्या ठिकाणी पवित्रता येते. घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्या मनामध्येही पवित्र विचार येऊन घरात सुख शांती आनंदी प्रसन्न वातावरण तयार राहण्यास मदत होते. त्यामुळे सत्यनारायण पूजा ही केली जाते.
आता या पूजेसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नधान्याची पूजा केली जाते. यामध्ये आपल्याला गहू लागतात. आता अगदी तुमची शेतातील गहू नसतील तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर आपण जेव्हा दुकानातून धान्य आणू तेव्हा त्याला आपले सर्वांचे हात लावून घ्यायचे आहे. घरातील सर्व कुटुंबियांनी त्या धान्याला हात लावायचे आहे. या विधीमुळे घरात सुख शांती नांदते, तसेच धनधान्य पुरते, आर्थिक स्थिती देखील सुधारते. आता satynarayanpuja आपण कधीपासून सुरुवात करू शकतो, तर कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण व्रताला सुरुवात केली तरी पण चालेल. आता पौर्णिमेचा उपवास करणे शक्य असेल तर आपण आवर्जून उपवास करू शकता. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी उपवास नाही केला तरी पण चालेल. फक्त आपण पूजा सेवा ही आवर्जून करायचीच आहे. आता satynarayanpuja ही सकाळी केली जात नाही तर सायंकाळी प्रदोष समयी ही पूजा केली जाते. सूर्यास्ताआधी व नंतर चोवीस मिनिटांनी ही पूजा करायची असते. अगदी जेव्हा पौर्णिमा असते तर पौर्णिमा नेहमी दोन दिवसामध्ये मोडलेली असते. मग त्यामध्ये अगदी जो पौर्णिमेचा काळ येत असेल तर त्याच काळामध्ये आपण प्रदोष समयी ही पूजा करायची आहे. आता ही पूजा करण्याच्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका, चिमूटभर हळद टाका आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. घराची अगोदर शुद्धी केल्यानंतर त्यानंतर आपण जी काही पूजा सेवा करू तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. आता या पूजेच्या अगोदर आपण उंबरठ्याचं लेपन देखील या दिवशी आवर्जून करावं. आंब्याच्या पानांचं तोरण बनवणे शक्य असेल तर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे मुख्य दरवाजावरती लावावं. रांगोळी काढणे शक्य असेल तर आवर्जून रांगोळी देखील काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढली नाही तरी पण चालेल, फक्त माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. तसेच या रांगोळीमध्ये आपण हळद आणि कुंकू देखील टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता आपल्याला जेव्हा पण पूजा करायची आहे, मग प्रदोष समयी आपण पूजा करणार आहोत तर त्या अगोदर आपण घरामध्ये रवा बनवायचा आहे. आपण जशा पद्धतीने शिरा बनवतो तशाच पद्धतीने आपण हा रवा बनवून घ्यायचा आहे. जेव्हा खूप मोठी पूजा असते किंवा आपल्या घरामध्ये इतरही कोणती पूजा असेल तेव्हा ब्राह्मण सांगतात की सव्वा किलो रवा आणा किंवा त्यामध्ये किती तूप टाका. तसे आपण जेव्हा घरी रवा बनवत असतो पूजेसाठी तेव्हा तुम्हाला घरामध्ये जेवढा रवा लागतो तर तेवढाच रवा आपण बनवायचा आहे. हा रवा किंवा शिरा इतर कुणालाही द्यायचा नाही. हा महाप्रसाद फक्त आपण आपल्या घरातील व्यक्तींनीच ग्रहण करायचा आहे. जेव्हा आपण घरामध्ये मोठी पूजा करत असतो तेव्हा तो प्रसाद सर्व व्यक्तींना दिला जातो. आता सत्यनारायण पूजेची कथा वाचण्यासाठी आपल्याला पुस्तक लागणार आहे. आता अगदी तुम्ही जर केंद्रामध्ये गेला तर तुम्हाला केंद्रामधून देखील हे सत्यनारायण पूजेचं पुस्तक सहज मिळून जाईल किंवा इतर कोणत्याही धार्मिक स्थळी देखील सत्यनारायण पूजेचं पुस्तक हे मिळेल. तर तिथून आपण हे पुस्तक आणायचं आहे. आता हे वाचण्यासाठी जास्त काहीही वेळ लागत नाही. अगदी तुम्हाला एक तास किंवा दीड तास हे पुस्तक म्हणजे सर्व ग्रंथ वाचण्यासाठी लागतील. आणि जर काहींना वाचणे शक्य होत नसेल तर अशा व्यक्तींनी मोबाईलवरती लावून द्यायचं आहे आणि आपण तिथे पूजेसमोर बसायचं आहे.
आता पूजेची विधी कशी करावी तर ही संपूर्ण माहिती त्या पुस्तकामध्ये आहेच. तर सुपारीला भगवान श्री गणेशांचं स्वरूप मानायचं आहे. तीन सुपारी ठेवायची आहे. एक सुपारी भगवान श्री गणेशांची, दुसरी सुपारी श्री कुलदेवतेची आणि तिसरी सुपारी आपण वरुण देवतेची म्हणून मांडायची आहे आणि त्या तिन्ही सुपारींची आपण पूजा देखील करायची आहे. आता यासाठी साहित्य काय लागणार आहे? एक पाट, एक चौरंग, चौरंगाभोवती आंब्याचे चार डहाळे, चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कापड, तामणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावा. तीन सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्यात आणि यांची पंचोपचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आरती करून प्रसाद वाटावा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा, बाहेरच्या कुणालाही प्रसाद देऊ नये, नातेवाईकांना सुद्धा नाही. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे. यामुळे धान्याचे जे दोष असतील तर ते नाहीसे होऊन पवित्र होतात. कारण जेव्हा धान्य दुकानातून विकत आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात त्या धान्याला लागलेले असतात. त्याचे दोष नाहीसे होण्यासाठी, ते पवित्र होण्यासाठी दर पौर्णिमा संक्रांतीला सत्यनारायण करावा. या विधीमुळे घरात सुखशांती नांदते, धनधान्य पुरते, आर्थिक स्थिती देखील सुधारत असते. आता सत्यनारायणाची जी काही पूजा मांडणी आहे तर ती आपण त्या दिवशी उचलायची नाही, तर ती पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी आपली अंघोळ झाल्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा यातील सर्व पूजा मांडणी उचलायची आहे आणि गहू आपण धान्यामध्ये टाकायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.